नमस्कार मित्रांनो, आज आपण पंधरा म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. काखेत कळसा गावाला वळसा या म्हणीचा अर्थ आहे हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. गर्वाचे घर खाली याचा अर्थ आहे गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. कोळसा उगाळावा तितका काळाच या म्हणीचा अर्थ आहे दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात. गरजवंताला अक्कल नसते या म्हणीचा अर्थ आहे गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्ट सुद्धा मान्य करावी लागते. गरज सरो वैद्य मरो या म्हणीचा अर्थ आहे आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे. गाव करी तो राव न करी या म्हणीचा अर्थ आहे जे कार्य सामान्य माणसे एकजुटीच्या बळावर करू शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकणार नाही. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे या म्हणीचा अर्थ आहे प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. चोराच्या मनात चांदणे या म्हणीचा अर्थ आहे आपले दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे या म्हणीचा अर्थ आहे अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा देणे. चोरावर मोर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्ये करून मात करणे. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये या म्हणीचा अर्थ आहे जिथे राहायचे तेथील माणसाबरोबर वैरभाव ठेवू नये. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाहीत. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या म्हणीचा अर्थ आहे मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. जे न देखे रवी ते देखे कवी याचा अर्थ आहे कल्पनेच्या भरारीमुळे कवी वास्तवाच्या पलीकडचे पाहू शकतो.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. याचा अर्थ आहे, ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. अति तिथे माती या म्हणीचा अर्थ काय आहे? या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.